नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे आणि मुलगी ही सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचं कोण मूळ सांगली जिल्ह्यातील रहिवासी असेल तर हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा. तर मुलीची माहिती पाहूयात. सदर मुलीचं आडनाव आहे पाटील. जन्म वर्ष आहे मुलीचं 2000. शिक्षण मुलीचं SYBA झालेलं आहे. उंची मुलीची 5 फूट आहे आणि हे सांगली जिल्ह्यामध्ये राहत आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची अपेक्षा अशी आहे की जो कोण मुलगा असेल तो मूळचा सांगली जिल्ह्यातील रहिवासी असावा आणि नोकरीसाठी तो बाहेर कोणत्याही ठिकाणी असेल असंही स्थळ त्यांना चालेल. पुणे, मुंबई किंवा सांगली, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी नोकरी असेल असंही स्थळ चालेल. सरकारी नोकरी असेल तर उत्तमच आहे किंवा एखादा मुलगा कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन केलेलं असेल आणि प्रायव्हेट चांगला जॉब करत असेल असंही स्थळ त्यांना चालेल किंवा चांगला व्यवसाय एखादा फसेट आहे असंही स्थळ त्यांना चालेल आणि मुलाची घरी 2-3 एकर शेती असावी अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळं जो कोणी तुमच्या ओळखीचा या अपेक्षेत बसत असेल तर आजच त्यांना आपला हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि अजूनही तुमच्या ओळखीचं कोण मराठा समाजातील लग्नासाठी पाहत असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, तर आपल्याकडे भरपूर मुला मुलींची स्थळं आहेत. जास्त शिकलेल्यापासून कमी शिकलेल्यापर्यंत आपण मुला मुलींसाठी प्रयत्न करतोय आणि अपंग कोण असते त्यांच्यासाठी आपण 100% मोफत काम करत आहे. तर निश्चितच तुमच्या ओळखीचे जे कोणी लग्नासाठी स्थळे पाहत असतील मराठा समाजातील तर आजच त्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपलं वधूवर केंद्र हे 100% विश्वसनीय आहे, रजिस्टर आहे आणि तुमच्या एका प्रयत्नांमुळे त्यांचं लग्न ठरण्यास मदतही होऊ शकते. धन्यवाद. जय शिवराय.